नमस्कार मित्रांनो, येथील गांधी चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचच्या माध्यमातून आम आदमी पार्टीचे माजी जिल्हा अध्यक्ष राजपाल भगत यांनी अजितदादा पवार गटाचे आर्वी विधानसभा अध्यक्ष दिलीप पोटफोडे यांच्या सहकार्याने नांदेड येथील भीमकन्या कुमारी नालंदा सांगवीकर यांचा प्रबोधनपर भीमगीताचा संगीतमय उत्कृष्ट कार्यक्रम घेतला. कुमारी नालंदा सांगवीकर यांनी आपल्या अनोख्या गायनशैलीने सर्वांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमाची सुरुवात महामानवांच्या वंदनगीताने झाली.
बुद्धास वंदिताना काव्याचा दीप जळतो, कबीरास वंदिताना क्रांतीचा जोश उसळतो, ज्योतिबास वंदिताना आणि अंधार दूर पळतो, बा भीमास वंदिताना, बा भीमास वंदिताना. माझ्या बा भीमाला आणि गौतमाला, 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 पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती कशा पद्धतीने सर्वांना सोबत घेऊन साजरी केली पाहिजे याचे प्रबोधन क आपल्या गीतामधून करताना कुमारी नालंदा सांगवीकर.
या जयंतीला आम्ही निर्धार केला पाहिजे, आम्ही कुणामध्ये मतभेद केला नाही पाहिजे. आम्ही आम्ही भारताचे लोक एक सार्वभौम, आम्ही एकत्रतेने वागलो पाहिजे. कारण नफरत की चिंगारी सीने में बड़ी हो जाती है और नाजुक फूलों की लड़ी लोहे की कड़ी हो जाती है. नफरत की चिंगारी सीने में बड़ी हो जाती है, नाजुक फूलों की लड़ी लोहे की कड़ी हो जाती है. मिलजुल कर रहो सभी मेरे बहुजन भाइयों, क्योंकि पत्थर एक हो जाए तो दीवार खड़ी हो जाती है, दीवार खड़ी हो जाती है. म्हणून भीमदर्शनास मोठी लागले रांग, एकतेने राहतात कोटी जीव सावली उन्हाची, मोठी जेव्हा सावली उन्हाची, अशी नाही हो कुणाची, अशी नाही हो कुणाची. भीमदर्शनास मोठी लागलेली रांग, एकतेने राहा आता नको पांगा पांगा. आम्हाला एकी कशी करायची, आम्हाला एकतेने राहायचं आहे.
त्यांच्या या गीत गायनाच्या अनोख्या शैलीने प्रभावित झालेल्या प्रेक्षकांनी हात वर करून जोरदार टाळ्या वाजवून त्यांना साथ दिली.
आणि म्हणून कष्ट घेतले आम्हाला पाच मिनिटं हात वरती घेत नको गं बाई, दुखायला लागले इथून इकडं इकडं फिरून घेऊ दे थोडस. लगेच टाळ्या वाजवल्या का अगं बाई, काय त्रास व्हायला लागला हातांचा, पाच मिनिटं नको काय एवढा त्रास. चला सगळ्यांचे हात वरती, ज्यांनी हात वरती केले नाही बघून घ्या ग बाई, मग कसं होईल तुमचं. सगळ्यांचे हात वरती झाले पाहिजे. पुरुष मंडळींना सुद्धा विनंती आहे. विश्वामध्ये मान सन्मानाची, विश्वामध्ये मान सन्मानाची, अशी नाही हो कुणाची, अशी नाही हो कुणाची. काय जयंती भीमाची माझ्या जयंती भीमाची, जयंती भीमाची माझ्या जयंती भीमाची, जयंती भीमाची माझ्या जयंती भीमाची माझ्या जयंती भीमाची माझ्या
यानंतर त्यांनी जोरदार पद्धतीने रमाई गीत सादर करून सर्वांची मने जिंकली.
त्या ज्ञानाच्या सागराची, त्या यशस्वी सूर्याची शिडी सावली आई रमाई सादर करत आपल्या समोर. लक्ष असू द्या. वलंकराच भिक्खू धोत्रेच घरही नव्हतं राहण्यासारखं, त्यातच रमाच स्वरूप होत पाहण्यासारखं. कोवळी काया तिची वही नव्हतं नहाण्यासारखं, भल्या भल्यांना लाजवी रमा हसू बोले ती शहाण्यासारखं. बाबासाहेब परदेशात शिकायला असताना आई रमाईनी संसार कसा सांभाळला बघा. आग भुकेची असायची जरी उपाशी पोटात, आग भुकेची असायची जरी उपाशी पोटात, पण रम हसून बघायची, रम हसून बघायची माझ्या भीमाला पोटात, रम हसून बघायची माझ्या भीमाला पोटात, रम हसून बघायची माझ्या भीमाला पोटात, रम हसून बघायची माझ्या भीमाला पोटात. अंगी जुने पाणी लुगडी.
नाही राहिली थाटात, पण भीमाला ठेवायची सदा सुटाने हातात. कारण आई रमाई काय गाऊ तुझ्यावर शब्द ही सुचत नाही. आई रमाई काय गाऊ तुझ्यावर शब्द ही सुचत नाही. दोन चार ओळीत गाऊ मी तुला, कष्ट तुझे एवढे सोपे नाही. आई रमाई काय गाऊ तुझ्यावर शब्द ही सुचत नाही. दोन चार ओळीत गाव मी तुला, कष्ट तुझे एवढे सोपे नाही. एवढ्या हाल अपेष्टा साहून विश्वास तुझा कधी ना हरला. एवढ्या हाल अपेष्टा साहून विश्वास तुझा कधी ना हरला. आणि सांगताना अभिमान वाटतो रमाई, तुझ्यामुळे आणि फक्त तुझ्यामुळे भीमराव या भारताचा कोहिनूर ठरला, या भारताचा कोहिनूर ठरला.
बहुजन समाजामध्ये प्रेरणादायी विचार जागृत करण्याकरता त्यांनी जोशपूर्ण क्रांतिगीत सादर केले.
स्वप्न भीमाचे भीमाचे भीमाचे, स्वप्न भीमाचे साकार करा रे, स्वप्न भीमाचे साकार करा रे, झेंडा निळाच हाती धरा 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 रे. स्वप्न भीमाचे, स्वप्न भीमाचे साकार करा रे, स्वप्न भीमाचे साकार करा रे, झेंडा निळाच हाती.
कार्यक्रमाचे संचालन राजपालजी भगत यांनी केले, तर अरुण सुरोसे, दिलीप पोटफोडे, प्राध्यापक पंकज वाघमारे यांनी मार्गदर्शन केले. मित्रांनो, आपल्या परिसरात घडणाऱ्या घटना अथवा दुर्घटना आम्हाला कळवा. शिवाय राजकीय, सामाजिक, धार्मिक आदी घडामोडी माहितीची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवा. आमच्या Tejovalaya न्यूज चॅनलच्या माध्यमातून योग्य न्याय मिळवून देण्याकरता प्रयत्न केला जाईल. कुणाचीही गय केल्या जाणार नाही. आमच्या Tejovalaya या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय हिंद.